नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज बारा ऑगस्ट सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूया तिथे चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. मान्सूनचा आस असले पट्टा हिमालयाच्या पायथ्याशीच आहे आणि त्याच्याच आसपास पावसाचे ढगही बऱ्यापैकी दिसत आहेत. राज्यात विदर्भाच्या आसपास हवेचं जोड क्षेत्र आहे आणि इकडे मध्य महाराष्ट्राच्या दक्षिण भागात किंवा मराठवाड्याच्या आसपासही थोडंसं हवेचं जोड क्षेत्रासारखी स्थिती पाहायला मिळते. त्यामुळे या भागाच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता आहे. सकाळी जर पाहिलं तर विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये ढगाळ हवामान जास्त आहे. इकडे दक्षिण मध्य महाराष्ट्रात कोकणातही अधूनमधून ढगाळ हवामान पाहायला मिळत आहे. मराठवाड्याचे बरेचसे भाग आणि उत्तर महाराष्ट्रात विशेष सध्या ढग नाहीत. येत्या चोवीस तासातील जर पावसाचा विचार करायला गेलो तर येत्या चोवीस तासामध्ये नागपूर, भंडारा, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह जोरदार पावसाच्या सरी पाह पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. तर यवतमाळ, नांदेड, लातूर, परभणी, बीड, अहिल्यानगर, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरचे पूर्वेकडील भाग असेल, कोल्हापूर नाही तर सातारा, सांगली, पुण्याच्या पूर्वेकडील भाग, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड या ठिकाणी विखुरल्या स्वरूपात सार्वत्रिक नाही मात्र एक दुसऱ्या भागांमध्ये गडगडाट आणि मध्यम पाऊस होण्याची शक्यता राहील. त्याचबरोबर मु नाशिकपासून पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या घाटाच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा हलक्या मध्यम सरी पाहायला मिळतील. कोकणातही मध्यम किंवा हलक्या सरी राहतील आणि राहिलेला भाग असेल पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, नंदुरबार, बुलढाणा, अकोला, वाशिम, परभणी, जालना, हिंगोलीचे भाग स्थानिक ढग तयार झाले तर थोडासा गडगडाट होईल, अन्यथा विशेष मोठ्या पावसाचा अंदाज या जिल्ह्यांमध्ये नाही. बाकी सध्याच्या या अपडेटमध्ये इतकं. सर्वच हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.